नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Expert teaching या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सरासरी अवरेज हा चॅप्टर स्टार्ट करणार आहोत आणि हा चॅप्टर आपल्यासाठी कोणत्याही सरळ सेवा परीक्षेकरता येता येणाऱ्या M P S C combine, M P S C group C आणि टायपिस्ट या एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे. यातले काय आपण क्वेश्चन पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत सरासरी म्हणजे काय आहे, अवरेज काय आहे, what is mean by average. तर सरासरी म्हणजे समान विभागणी असं आपण याला म्हटलं जातंय, जे की प्रत्येक वाटणी आहे, प्रत्येकासाठी जे समान वाटणी असते त्याला आपण सरासरी असं म्हणतोय. आणि एकंदरीत सरासरीचा जनरल फॉर्म्युला आहे सरासरी इक्वल टू एकूण संख्यांची बेरीज, एकूण एकूण संख्याची बेरीज भागिले एकूण संख्या. हा सरासरीचा एक जनरल फॉर्म्युला आहे. त्यामध्ये आपण एक तुम्हाला एक्झाम्पल देऊ शकता, जसं की example two comma three comma five comma eight या संख्याची जर आपल्याला सरासरी काढायची असेल तर आपण लिहिणार सरासरी equal to that is two plus three plus five plus eight divide by one two three four, that is four. नऊ. आपण सर्व संख्यांची बेरीज करणार, that is आठ प्लस पाच तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा, अठरा. एटीन डिवाइड बाय फोर. जर आपण याला डिवायडेशन केलं आहे, फोर फोरचा सिक्स्टीन, कॅरी झाला आहे टू अँड फोर फायचा ट्वेंटी, चार पॉईंट पाच. एकंदरीत सरासरीचं हे सिम्पल फॉर्म्युला आहे. तर यामध्ये काय आपण एक्झाममध्ये विचारलेले क्वेश्चन पाहणार आहोत आणि आपण हा सरासरी चॅप्टर एकदम परफेक्ट करणार आहोत. आज या चॅप्टरची आपण सुरुवात करायलो आणि काहीचे आज आपण अतिशय बेसिक असे एक्झाम्पल पाहणार आहोत. तर चला मग काही आपण बेसिक एक्झाम्पल पाहू. तर फर्स्ट काय एक्झाम्पल्स आपण एक्झाममध्ये पडलेले घेतलेले आहेत, त्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल्स, तर फर्स्ट आहे पहिल्या पाच पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी काढा. यामध्ये ऑप्शन आहे option number A five point five, option B five point six, option C four point six and option D four point five. Okay, यामध्ये फर्स्ट आपण पहिल्या पाच मूळ संख्यांची आपण सरासरी काढणार आहोत. तर पहिल्या पाच मूळ संख्या दोन, तीन, पाच, सात आणि अकरा आहेत. जर आपल्याला यांची सरासरी काढायची असेल, सरासरी equal to two plus three plus five plus seven plus eleven divide by one two three four five. Now we can sum, that is five plus five ten, that is ten plus seven seventeen and seventeen plus eleven, that is twenty-eight. twenty-eight divided by five. Now पाचा पाचा पंचवीस, उरले तीन, पाच एक तीस, that is five point six. पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी आपल्याकडे पाच पॉईंट सहा आहे. अशा आपण पहिल्या सहा मूळ संख्यांची सरासरी, पहिल्या दहा मूळ संख्यांची सरासरी, कुठली पण आपल्याला अशी सरासरी काढता येते. यानंतर आपण एक एक्झाममध्ये पडलेला क्वेश्चन घेणार आहोत. सिम्बॉयसिस अल्टिट्यूड टेस्टमध्ये एक पडलेला क्वेश्चन आहे, तो आपण पाहणार आहोत. सेकंड क्वेश्चन नंबर टू यामध्ये आहे one comma two comma three dash dash ten ची सरासरी काढा. यामध्ये आहे option number A five point five, option B five point six, option C ten point five, option D ten point two. Now one two three dash dash टेनची सरासरी काढा. आपल्याला सरासरी is equal to पहिली संख्या प्लस शेवटची संख्या अँड डिवाइड बाय टू. पहिली संख्या एक, शेवटची संख्या दहा, डिवाइड बाय टू. तर eleven divide by two divide केले तर five point five, that is. अशा आपण सरासरीचे सर्वप्रथम आज पहिला दिवस असल्या कारणाने आपण सरासरीचे आपण छोटे छोटे संपूर्ण एक्झाम्पल पाहणार आहोत. येत्या येणाऱ्या कंबाईन इधर कंबाईन ग्रुप बी यामध्ये सरासरी अवरेजवर एक क्वेश्चन असतोय. तर आपण यासाठी या सरासरी चॅप्टर आपण एक दोन डिटेलमध्ये करणार आहोत. यानंतर आणखी सेम टू सेम असंच एक्झाम्पल असेल, वन टू थ्री डॅ डॅ डॅश ट्वेंटीची सरासरी काढा. आणि तर आपण यामध्ये same to same as it is सरासरी इक्वल टू पहिली संख्या प्लस शेवटची संख्या. यामध्ये पहिली संख्या एक, शेवटची संख्या वीस, divide by two, twenty one divide by two, answer will be ten point five. अशा आपण कोणत्याही संख्येची सरासरी काढू शकताय. यानंतर question number four, that is question number four, जर forty seven A plus forty seven B equal to five four five two, तर ए व बीची ए व बीची सरासरी काढा. या टाईपचा क्वेश्चन पडला. Option number one that is one one six, option number B twenty three point five, option C ninety six and option D fifty eight. Now हे आपल्याला फाइंड आउट करणार आपण, that is forty seven A plus forty seven B five four five two. Now we can divide, आपण प्रत्येकाला आपण फोर्टी सेवनने डिवाइड करू शकतो. That is forty seven divide by forty seven A divide by forty seven, forty seven B divide by forty seven, five four five two divide by forty seven. Now forty seven forty seven cancel A, forty seven forty seven cancel B is equal to divide आपण करण्याचा प्रयत्न केला आहे तर वन वन सिक्स या ठिकाणी आपल्याला आन्सर येईल. आपण या ठिकाणी जर कंप्लीट डिव्हिजन केलं तर वन वन सिक्स या ठिकाणी आपल्याला डिव्हिजन बघायला भेटेल. यात A plus B equal to sixteen, तर सरासरी आपल्याकडे फॉर्म्युला असतोय A plus B divide by two, that is A plus B one one six divide by two, that is final answer will be forty eight, that is fifty eight. असे क्वेश्चन परीक्षेमध्ये आपल्याला खूप पडू शकतात. यानंतर नेक्स्ट Example number five, that is fifty five, sixty five, forty five, fifty, seventy and one three five. सरासरी काढा म्हटली. आपल्याला हा क्वेश्चन तलाठी दोन हजार एकोणीसच्या परीक्षेमध्ये पडलेला होता आहे. यामध्ये ऑप्शन आहे option number A seventy, option number B eighty, option number C seventy five, option number D sixty five. Okay, now सरासरी equal to that is fifty five plus sixty five plus forty five, that is plus fifty plus seventy plus one three five, one two three four five six, one two three four five six divide by six. Now we can sum, that is five plus five plus five twenty, carry झालाय two, that is five plus seven twelve, twelve plus five sixteen. We can sum the all values, that is four two zero. Now we can sum one three five, seven zero, fifty, forty-five, sixty-five, fifty-five. Divide by six. six seven चा forty-two zero, that is answer will be seven zero. हा क्वेश्चन आपल्याला तलाठी दोन हजार एकोणीस या याच्यामध्ये पडलेला होता आहे सरासरीवर, आणि येता येणाऱ्या तलाठी परीक्षेमध्ये सुद्धा सरासरीवर एक क्वेश्चन राहणार आहे. आणि जी आपली सरळ सेवा कोणती परीक्षा होणार आहे त्यामध्ये पण सरासरीवर कंपल्सरी एक क्वेश्चन असतोच. नेक्स्ट क्वेश्चन नंबर सिक्स असा आहे, एक ते पंधरा पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करा. सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज करा. यामध्ये ऑप्शन ए आहे one three zero, option B fifty five, option C one twenty, option D hundred. तर सम ऑफ नॅचरल नंबर्स, सर्व संख्यांची बेरीज करण्यासाठी फॉर्म्युला आहे S equal to N bracket N plus one divide by two, that is N N fifteen, N fifteen plus one divide by two. Now fifteen, fifteen plus one sixteen divide by two, fifteen, two एटचा sixteen, that is answer will be one twenty. That is हे आपण सरासरीवरचे एकदम सिंपल क्वेश्चन घेतलेले आहेत आणि आज आपण हा चॅप्टर सरासरी चालू केलेला आहे. जर तुम्हाला असे चॅप्टर कंप्लीट करायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आपण उद्यापासून हा चॅप्टरचे जास्तीचे एक्झाम्पल घेणार आहोत. आज आपण स्टार्ट केलेला आहे आणि आजचे खूप बेसिक एकदम सुरुवातीचे प्रॉब्लेम असल्यामुळे आपण खूप सोपे सोपे घेतलेले आहेत. यानंतरचे आपण जे कंबाईन दोन हजार चोवीस तलाठी भरती, पोलीस भरती जे सर्व एक्झाममध्ये विचारलेले जेवढे सरासरीवर क्वेश्चन आहेत ते आपण घेणार आहोत. धन्यवाद.